चष्म्यावर चमक चष्मा असल्यानं चालून जातो चष्मा असल्यानं काय प्रकार घडलेला आहे आपल्याकडे गुन्हा काय कलमांतर्गत आपण नोंद केला आहे आज सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास पोलीस स्टेशन एरवडा हद्दीतील शास्त्रीनगर चौक या ठिकाणी एक तरुण आपल्या चारचाकी गाडीतून येऊन उजव्या बाजूचा दरवाजा उघडून त्यातून उतरून लघुशंका करताना आढळून आलेला आहे त्याचप्रमाणे काही अश्लील शब्द आणि अश्लाघ्य वर्तन करताना आढळून आलेला आहे सदरची क्लिप आहे ती प्रसार माध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर पोलिसांना त्याबाबतची माहिती समजलेली आहे सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे आपण संबंधितचे नाव निष्पन्न केलेले आहे आणि त्या अनुषंगानं पोलिस स्टेशन येरवडा या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे का काय नाव आहे त्याबाबतची माहिती आम्हाला मिळालेली आहे संपूर्ण परंतु आरोपी पकडण्यामध्ये अडथळा येऊ शकते त्यामुळे मी आत्ता त्यांची नावं आहेत ती डिस्क्लोज करत नाही आहे जी कारवाई आपली पूर्ण होईल आणि आरोपी ताब्यात मिळाल्यानंतर आपण त्यांची नावं आपल्याला सांगतो आमचे प्रयत्न चालू आहेत ही गाडी वाघोलीच्या दिशेने प्रत्यक्ष आपण त्याचे राहते घर आहेत त्याचे काही नातेवाईक आहेत त्याचप्रमाणे नाते पुण्याच्या बाहेर काही त्याचे मित्रमंडळी आहेत त्यांच्याकडे आपण त्यांचा शोध घेत आहोत

बहुधा अल्पवयीन नाहीत आतापर्यंत जी माहिती आहे त्याप्रमाणे अल्पवयीन नाहीत मेजर आहेत ना ना ते आरोपींनाच आल्यात घेणं नाही लोकेशन नाही ट्रेस झालेलं परंतु आपण जे सं सस्पेक्टेड प्लेसेस आहेत त्याचा आपण शोध घेतो साडेसात घडलेली आहे साडेसात वाजता घटना घडली आता जवळपास तीन वाजत आलेल्या आहेत तरी तरीसुद्धा आरोपींपर्यंत पोलीस का पोहोचू शकलेले नाही काय नेमक्या ह्याच्यामध्ये राजकीय कोणाचे फोन वगैरे येऊन असं काय दबाव प्रकार घडलेला आहे असा कोणताही प्रकार नाही सकाळी साधारणतः साडे दहा अकरा वाजता एकाच वेळेला ही घटना प्रसारमाध्यमांमधूनच आम्हाला समजलेली आहे जसे आम्हाला समजलेली आहे त्याचप्रमाणे आरोपी त्यांचे नातेवाईक यांनाही समजलेले असू शकते आणि त्यामुळे आरोपी आहेत ते आपल्याला आत्तापर्यंत मिळालेले नाही आहेत

सदरची गाडी आहे ती जेव्हाचा व्हिडिओ आपल्याला प्राप्त झालेला आहे तेव्हा ती गाडी सिग्नल वर उजवते तपासामध्ये त्या सर्व बाबी आहेत त्या पडताळल्या जातील नाही सध्या तरी आपण जो चालक आहे आणि जे व्हिडिओमय दिसत आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया करीत आहोत आणि त्याच्यानंतर पूर्ण पुढं पाहता येईल कधी पण गुन्हा होईल काय आठ तासामध्ये गुन्हा दाखल उपद्रव निर्माण करणे सार्वजनिक ठिकाणी अश्लील आणि अश्लाघ्य वर्तन करणे त्याचप्रमाणे मोटर व्हेकलच्या ऍक्टप्रमाणे सार्वजनिक ठिकाणी रहदारी अडथळा निर्माण करणे अशा स्वरूपाची कलम आहे त्याच्यामध्ये त्याबाबत आता निश्चित आत्ता नाही सांगता येणार पण तर एकाच्या हातामध्ये बिअरची बॉटल दिसत आहे त्यावरून आपण काही कलम आता लावत आहोत पडताळणीनंतर आपल्याला ती

संबंधिताची ओळख पटलेली आहे संबंधितांच्या पाठीमागे माझे पोलीस तपास पथक आहेत आणि लवकरच आपण त्यांना ताब्यात थिंक सॉरी नाही अद्याप आरोपी बाबत